तुम्हाला कळेल. पण मला जास्त बोलायचं नाही. मी पहिल्यापासून त्यांच्यावर म्हणतो की ते इंटरनॅशनल स्पीकर आहे. त्या इंटरनॅशनल स्पीकरवर यापेक्षा अधिक मी काही बोलत नाही. आणि मला वाटतं आता विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर त्यांच्या मातोश्रीवर सुद्धा त्यांच्याबद्दल कितपत विश्वासार्हता राहिलेली हे मला सांगता येणार नाही.
मंत्री धनंजय मुंडे यांना बेल्स पाल्सी नावाच्या आजारामुळे ते कॅबिनेट बैठकीला आणि जनता दरबारला हजर राहिले नाही असं त्यांनी ट्विट केलेले आज. बोलता येत नाही.
नाही, ठीक आहे, ते त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. ते असतील आजारी, आजारी होते म्हणून तर मी भेटायला गेलतो. त्याचा धचा मा केला गेला, त्याचं उत्तर दिलंय मी, आता परत रिपीट काय बोलत नाही.
अण्णा, गेल्या काही दिवसापासून तुम्ही आक्रमकपणे आरोप केले धनंजय मुंडे यांच्यावर आणि ते आजारी असल्यामुळे तुम्ही त्यांना भेटायला देखील गेले, परंतु त्यावेळी नेमकी काय रिॲक्शन होती त्यांची? तुमची पहिली जी भेट झाली या सगळ्या आरोप.
एक मिनिट ऐका, शंभर टक्के भेटायला जाण्यात काय गैर आहे का? मी भेटायला गेलो, मी डिनाय केलं नाही. तुम्ही टीव्ही वाल्यांनी कोणीतरी हे पर्पजली आहे, आम्हाला माहिती आहे कोण लीक करतं कोण काय करतं, मग करू द्या ना लीक. मी रात्री बित्रीचा थोडीच भेटायला गेलतो, दिवसा ढवळ्या भेटायला गेलतो, भेटून आलो. हे बघा, एखाद्याचं दुखत असेल आणि दुसऱ्या एक जणांनी सांगितलं की रात्री आजक्या उचक्या देण्यापर्यंत त्यांची परिस्थिती गेलती, दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन झालं, तर एक मित्र कंबाईन मित्र म्हणला की तुम्ही भेटून आलं पाहिजे. मी शंभर टक्के भेटून त्यांना आलो. पण भेटून आलो म्हणजे आता आज काय गप्प बसलोय का मिस्टर पुढारी? मी आज काय गप्प बसलोय का? आता जे आहे बर, मी त्यांना भेटलो आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी त्र्याहत्तर कोटीचं जे बोगस, आणि तुम्ही बी जरा एकदा जा ना कॅमेरे बिमेरे घेऊन, परळी मतदारसंघात रातचे दिवसा कामं चालू आहेत ना आता, जे त्र्याहत्तर कोटीचे बोगस पैसे उचलले म्हणतो मी म्हणलो, त्याचे कामं चालू आहेत. असे फोन येत आहेत परळी मतदारसंघात बरं का, की कामं चालू झाली. काही लोक म्हणते जाऊ द्या बाबा, मागचे का व्हायना आत्ता चालू झाली. आणि आत्ताचा जो रोष आणि रोख माझा आहे धनंजय मुंडे यांच्या बरोबर आहे, त्याच्यामुळं कोण काय बोलतं याला काय अर्थ उरतोय का, असं माझं मत आहे.
बावनकुळे म्हणाले साडेचार तास तुम्ही त्यांना भेटले होते.
हे बघा, बावनकुळे साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी त्याच्यावरती खुलासा दिलेला आहे, मी सुद्धा खुलासा दिलेला आहे. वीस ते तीस मिनिटाची बैठक झालेली. बोलता बोलता माणसाकडून एखादी चूक होऊ शकते, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. बावनकुळे साहेब सुद्धा माणूस आहेत ना, बोलता बोलता त्यांनी अर्धा तास म्हणायच्या ऐवजी साडेचार तास म्हणले. पण नंतर मी माझ्या प्रदेशाध्यक्षांचा आभार मानतो ना, त्यांनी तीन चार वेळा मला वाटतं त्याचा खुलासा दिलाय. पण आता त्याच्यावरती मला वाटतं परत परत रिपिटेशन जास्त होऊ नये, कारण ते राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहे, त्यांना राईट आहे, त्या राईट प्रमाणे त्यांनी बोलावण्याचा, कारण सरकार महायुतीचं असल्यामुळे. माझ्या इथं महायुतीचं सरकार नाहीये, माझ्या मतदारसंघापुरता महायुतीचा मैत्रीपूर्ण लढत होती, त्याच्यामुळे माझ्या इथं महायुती लागू होत नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार इथं होता.
आणि आमच्या प्रदेशाध्यक्षांनी अतिशय व्यवस्थित खुलासा केलेला आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावरती सुद्धा आता मला वाटतं तिरपी नजर कोणी ठेवू नये अशा प्रकारची माझी विनंती आहे.
आणि अजितदादांनीच त्यांच्या राजीनामाचा चेंडू आता धनंजय मुंडेंकडेच टाकलेला आहे. तुम्ही कसं बघताय आणि तुम्ही मागताय का तो?
माझं म्हणणं आहे की ह्यांच्या राजीनाम्याचा संपूर्ण अधिकार हा अजितदादा पवार यांचाच आहे. अजितदादांनी त्या सांगितलं ना, स्वतः मी सुद्धा राजीनामा दिलेला दिलेला आहे, मी पाहिलेला आहे अजितदादांनी राजीनामा. आम्ही जरी विरोधी पार्टीत असलो तरी अजितदादांनी राजीनामा दिलेला पाहिलेला आहे. ज्यावेळेस एकाहत्तर हजार कोटीचा त्यांच्यावरती जास्त भ्रष्टाचार व्हायला लागला, एकाहत्तर कोटी, एकाहत्तर हजार कोटी, एकाहत्तर हजार कोटी याचा भडीमार झाल्यावर त्यांनी राजीनामा दिला. तसं माझं म्हणणं काय आहे की धनंजय मुंडेंनी देऊन टाका ना, आता थोड्या दिवसापुरता राजीनामा द्या ना. आणि तुमचा संबंध जर संतोष देशमुखच्या खुनामध्ये नाही आला, हे जे भ्रष्टाचाराचं आहे याच्यात नाही आला, तर परत पुनर्स्थापित व्हा ना तुम्ही. परंतु तुम्ही का चिटकून बसलाय त्याला, कशामुळे अलगद चिटकून बसलाय? आणि त्याच्यामुळे आमचे कुठं अजितदादाच्या पक्षाची पाहिजे तेवढी प्रसिद्धी होती, त्याच्यामुळे आम्हाला बी आनंद वाटतोय. कशाला प्रसिद्धी कोणाची होते याच्यात? सर्वाधिक जास्त फायदा धनंजय मुंडे यांनी राजीनामा न दिल्याचा कोणाला होणार आहे, तर तो माननीय अजितदादा पवार यांच्या पक्षाला होणार, असं माझं मत आहे.
अण्णा, या
सर्वाधिक जास्त फायदा
दादा म्हणले.
या अगोदर ज्या अं, तुम्ही अं, ज्या तक्रारी दिल्या दिल्या होत्या किंवा जे आरोप केले, यावर मुख्यमंत्र्यांकडे आपण तक्रार केली आहे का आणि त्याच्यावर काही कारवाई झाली?
शंभर टक्के सगळ्यांच्या बाबतीत लेखी संतोष देशमुखच्या खून झाल्या खून प्रकरणापासून मी बिंदू नामावलीच्या बाबतीत पत्र दिलेत. मी जे जे अधिकारी लोक करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये